जय शिवराय, नमस्कार मित्रांनो. आज मी तुम्हाला जांभूळच्या बिया कसे पेरतात याच्याबद्दल थोडी माहिती देणार आहे. त्याच्यापासून रोप कसे बनवतात याची माहिती देणार आहे. मित्रांनो, पाऊस पडत आहे बारीक, पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि नैसर्गिकरित्या मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही जांभळाच्या बियाणाला फुटवे येत आहेत. इथे बघू शकता, मी एक भल्या मोठ्या झाडा झाडा जांभळाच्या झाडाखाली हे बियाणे पडले होते, तर ते मी आणले आहे. इथे बघू शकता, तर ते मी बीजारोपण करणार आहे. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, जांभळाच्या झाडाचे भरपूर फायदे आहेत आणि त्याच्या बियापासून इथे बघू शकता नैसर्गिकरित्या त्यांची सुरुवात झालेली आहे. तर ते मी इथे पेरत आहे, बघू शकता तुम्ही. आणखीन काय पाहिजे मित्रांनो, ही निसर्गाची क्रिया आहे. आयुर्वेदामध्ये इथे बघू शकता आहे पण दुसरा फोटो आलेला आहे. आयुर्वेदामध्ये जांभळाला भरपूर महत्त्व दिलेलं आहे. हे मित्रांनो, मी रोपे बनवून माझ्या घरच्या दारात सुद्धा लावणार आहे आणि काही मित्रांना देणार आहे. आणि निसर्गाला सपोर्ट म्हणून आमच्या इथे एक रामलिंग देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे, तर त्या मी डोंगरावर देखील हे रोप तिथे जाऊन मी लावणार आहे रोप झाल्यानंतर. मित्रांनो, ज्याला लवकर जगायचं आहे तो जगतोच. तर इथे बघू शकता बाकीच्या बियाणांना काही फुटवे नाही आहेत. मी एकाच वेळेस हे बियाणं आणले होते. जे मित्रांनो जे फुटवे लवकर येतात त्याच झाडांची मी निवड करतो, कारण त्या बियाणामध्ये ताकद भरपूर असते. आणि जे म्हणतात ना, पूर्वी लोक एक म्हण आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तर मित्रांनो त्याच बियाणांची मी निवड करत आहे. तर त्याला लवकर फुटवे येऊन रोप बनतं आणि त्याच झाडाची मी निवड सगळीकडे करणार आहे. तर तेच रोपण, तेच झाड मी लावणार आहे. धन्यवाद.